ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया ही अश्विनची वाट बघत उभी असते. तिचे लक्ष सगळे दारातच आहे. ही गोष्ट पूर्ण आजी आणि कल्पना यांच्या लक्षात आलेली असते. त्यांचे जेवण झालेलं असतं आणि ते प्रियाला म्हणत असतात, तू देखील जेवण करून घे. प्रिया म्हणते की असं कसं, आत्ताच आमचे लग्न झालेले आहे आणि मला त्यांच्याशिवाय जेवणाची इच्छा नाही. प्रिया अश्विनवर किती प्रेम करते असं कल्पना आणि पूर्ण आजीला वाटत असतं. प्रिया मात्र सतत दारात पाहत असते की अश्विन येतोय का नाही ते. आणि प्रिया काय करते या गोष्टींवर लक्ष असतं ते म्हणजे सायलीचं. तिला वाटत असतं की लवकरात लवकर प्रिया हॉलमधून तिच्या रूममध्ये जावी. इकडे कल्पना तिला सांगते की तू लवकरात लवकर जेवण करून घे, कारण अश्विन डॉक्टर आहे, तो काय ऑफिसमध्ये कामाला नाही, नऊ ते पाच त्याची ड्युटी नसते, त्याचे जसे पेशंट येतील ना त्याप्रमाणे तो काम करतो आणि त्याला यायला उशीर देखील होतो. आम्हाला या गोष्टींची सवयच लागलेली आहे, तुला पण आता या गोष्टींची सवय लागून घेतली पाहिजे असं पूर्ण आजी पण तिला सांगत असतात. पूर्ण आजी म्हणतात त्याची वाट पाहत बसू नको, तू तुझे जेवण कर आणि तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. तरी देखील प्रिया म्हणते मी त्यांची वाट पाहणार आहे, ते आल्याशिवाय मी अजिबात जेवणार नाही, मला जेवणच जाणार नाही, अशी नाटकी देखील ती करत असते. पण पूर्ण आजी आणि कल्पना यांना मात्र तिची नाटकी ती खरी वाटत असतात. तेव्हा त्या दोघी एकमेकांना म्हणतात, आता तुमचे लग्न झाले, नवीनच लग्न झाले, त्यामुळे तुम्ही एकमेकांना वेळ देणे गरजेचं आहे आणि असंच प्रेम कर व्यक्त करणे देखील गरजेचं आहे. त्यामुळे तुला थांबायचे असेल तर थांब, आमचं मात्र जेवण झालेलं आहे, आता आम्ही आराम करतो असं कल्पना आणि पूर्ण आजी तिला सांगतात. तेव्हा प्रिया त्यांना म्हणते की ठीक आहे, तुम्हाला तुमच्या रूममध्ये जायचं असेल तर जा, मी मात्र इथेच बसून राहणार आहे. सायलीचा सर्व गोष्टींवर लक्ष ठेवत असते. खरं तर सायलीला वाटत असतं की प्रियाने देखील तिच्या रूममध्ये जावं, अजून अश्विन आलेला नाही, त्यामुळे ती मात्र तिथून काय हलत नसते. पण आता कल्पना आणि पूर्ण आजी मात्र निघतात आणि त्या आता त्यांच्या रूमकडे चाललेल्या असतात. प्रिया मात्र अजून देखील तिथेच बसलेली आहे. प्रिया आता त्या खुर्चीवर बसलेले आहे आणि अश्विनची वाट पाहत आहे. अश्विन कधी येणार असं तिला वाटत असतं. पण आता सायली मात्र तिच्या मागून हळूच अर्जुनकडे जाते आणि अर्जुनला तिने सांगितलेले आहे की प्रिया तिथेच बसली आहे, त्यामुळे आपल्याला आता बाहेर जाणे शक्य नाही, आपल्याला रात्री जाऊन जे मशीन पूर्ण करायचे होते ते होणार नाही, कारण आपण दोघे जर का बाहेर पडलो तर प्रियाला आपल्यावर संशय येणार आणि ती आपल्याला शंभर प्रश्न विचारणार आणि तेवढ्यावरच ती थांबली तर बरं आहे, नाहीतर ती आपल्या पिछा देखील करू शकते असं ती म्हणत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, आत्ताच तुम्ही तिला इथून पळवून लावा, म्हणजे तुम्ही तिला हॉलमधून तिच्या रूममध्ये पाठवून द्या. सायली म्हणते, पण मला हे ते कसे काय करणं शक्य होईल? अर्जुन म्हणतो, शक्य होईल, जरा आठवा ती आजपर्यंत तुमच्याशी किती वाईट वागलेली आहे. अहो अस्मितासारख्या मुलीला तुम्ही फाईट दिलेली आहे, तर ही काय आहे? प्रियाला तर तुम्ही एका सेकंदात आयडिया करून रूममध्ये पाठवू शकाल. तेव्हा सायली म्हणते की आली डोक्यात आयडिया, आता बरोबर तिला तिच्या रूममध्ये पाठवतो. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन त्यांचे मिशन पूर्ण करण्यासाठी कपड्याच्या दुकानामध्ये गेलेले आहेत.
आणि सायली त्यामध्ये नाव शोधत आहे, ते म्हणजे साक्षी. साक्षी तिथे आलेली होती का, रिसिप्टवर तिचे नाव आहे त्याप्रमाणे रजिस्टरवर तिची नोंद आहे का असं ती पाहत असते आणि तिला ते नाव सापडते. पण तेवढ्यात तिथला दरवाजा उघडतो आणि कारवा त्या दोघांनाही कळलेलं आहे की बाहेर कोणतरी आलेलं आहे आणि दरवाजा उघडून एक व्यक्ती आतमध्ये आलेला अस- असतो आणि त्यामुळे सायली आणि अर्जुन एकदम घाबरून गेलेले आहेत. आता ती व्यक्ती कोण असेल आणि सायली अर्जुन तिला सापडणार का हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.